शुभ सकाळ मंडळी, कसं काय मजेत आहात ना मंडळी? आज मी बनवते नवरात्रोत्सव स्पेशल थाळी, केळ्याचे वेगवेगळे पदार्थ. तर मी पाच पदार्थ बनवणार आहे, तर चला पाहूया हे पाच पदार्थ कोणते कोणते आहेत. चला. नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत केळ्याचे वेफर्स. केळ्याचे वेफर्स हे सगळ्यांनाच आवडतात, मोठ्यांना लहानांना अगदी सगळ्यांनाच. ओवीचा शॉर्ट ब्रेक असतो, मग तिला काय काय असा खाऊ बनवून द्यायचा असतो. मग म्हटलं की बाहेरून केळ्याचे वेफर्स आणण्यापेक्षा, कारण की आपल्याला माहिती नसतं तिकडचं तेल फ्रेश असेल नसेल काय काय, सो बेटर आपण हे घरीच बनवूया. आणि खूप छान असे कुरकुरीत तयार होतात बरं का, आणि अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी चटकन तयार होतात. तर चला आता बघूया आपण सगळ्यात आधी बनवूया केळ्याचे वेफर्स. केळ्याचे वेफर्स बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे केळं आणि तेल. तर तेल आहे ते चांगलं तापलेलं असलं पाहिजे, त्यामुळे मी आधी गॅस पेटवला, आता त्यामध्ये तेल ओतते आणि ते चांगलं तापून घेते. केळं कच्चं असतं तेव्हा त्याला चीक असतो, तो आपल्या हाताला लागू शकतो, त्यामुळे थोडंसं अगोदर हाताला तेल लावून घ्यायचं आहे. केळी व्यवस्थित सोलून घ्यायची आहे. तेल चांगलं तापलेलं आहे का पाहते मी. आपलं तेल छान तापलेलं आहे. फास्ट गॅसवरतीच करायचं आहे, गॅस स्लो नाही करायचं आहे आपल्याला. आणि मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. असे आपण पिकलेल्या केळ्याचेही बनवू शकतो. जर तुम्हाला बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करा, आपण नेक्स्ट टाइम पिकलेल्या केळ्याचे वेफर्स बघूया. असे अधूनमधून थोडंसं तेल बाजूला करायचं आणि पुन्हा एकदा यामध्ये सोडायचे आहेत वेफर्स. थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे, बरोबर. हे लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण की जास्त ब्राऊन होऊ दिले तर त्याचा कलर जो आहे तो अजून डार्क होत जातो. आता यावरती मी थोडंसं मीठ टाकते. आता कोणी कोणी उपवासाला मीठ खातं, कोणी नाही खात, कोणी हळद खातो, कोणी नाही खात. तर जर तुम्हाला मीठ चालत असेल तर तुम्ही त्या वेफर्समध्ये मीठ टाकू शकतात एक्स्ट्रा, आणि जर नसेल चालत तर नका टाकू, काही हरकत नाहीये. आणि केळ्याचे वेफर जे आपण दुकानामध्ये खातो जे पिवळ्या रंगाचे असतात, तर त्याची जी केळी असतात ती वेगळी येतात. एकदम सुपर क्रिस्पी असे केळ्याचे वेफर्स तयार झाले आहेत.
हम्म, एक नंबर. तुम्ही देखील अशा प्रकारे घरी कच्च्या केळ्यांचे चिप्स बनवू शकता आणि सगळ्यांना खुश ठेवू शकता. माझ्या मुलाला केळ्याचे चिप्स खूप आवडतात, म्हणूनच मी म्हटलं की चला माझ्या मुलीलाही बनवावेत आणि तुमच्यापर्यंत देखील नक्कीच हे पोहोचवावेत कसे बनवायचे आहेत ते. जर तुम्हाला पिकलेल्या केळ्याचे चिप्स बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करा, आपण नक्कीच दाखवूया आपल्या चॅनलवरती. उपवासासाठी केळ्याचे वेफर्स तर मस्त छान तयार झालेले आहेत, चांगले कुरकुरीत असे. आता मी बनवते केळ्याची भाजी उपवासाची. चला, कच्ची केळी कापत असताना हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, कारण केळ्यांना चीक असतो तो आपल्या हाताला लागू शकतो. कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, त्यामुळे आम्हाला मस्त छान ताजा ताजा कढीपत्ता मिळतो. किती फ्रेश आहेत बघा पानं कढीपत्त्याची. चला धुवून घेते. मिरची कट करून झालेली आहे. आता केळ्याची भाजी बनवण्यासाठी काय काय लागतं, काय काय साहित्य लागतं ते सांगते. या शेंगदाणे मी व्यवस्थित भाजून आणि सोलून घेतलेले आहेत. इथे जिरं घेतलेलं आहे, निंबू घेतलेला आहे, केळं तर हे मी ऑलरेडी कट करून ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, साखर, हे मी पिंक सॉल्ट घेतलेलं आहे. जे कोणी मीठ नाही खात उपवासामध्ये, सफेद मीठ, तर ते पिंक सॉल्टचा वापर करतात, तर ते मी पिंक सॉल्ट घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, कच्ची केळी कट केली, कढीपत्ता, मिरची कट करून ठेवलेली आहे आणि मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. जर तुम्ही काळी मिरी उपवासाला खात असाल तर तुम्ही वापर करा, नाहीतर नाही केलं तरीही चालेल. ठीक आहे, तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि या ऑफकोर्स तेल लागणार आहे आपल्याला. ऑफकोर्स तेल आपलं वाया जाऊ नये, तर जे तळण्याचं आपलं तेल होतं वेफर ज्यामध्ये मी आता बनवली होती, तेच त्याच तेलाचा मी वापर करते भाजीसाठी. आता ही भाजी जर कुणाला तुपातली आवडत असेल तर अतिउत्तम, कारण की तुपामध्ये अजून छान चव येते या केळ्याच्या भाजीला. कमी तेलामध्ये आपण बनवणार आहोत ही. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये यामध्ये मी टाकते थोडंसं जिरं. जिरं चांगलं तडतडलं मग टाकते मिरची. हे मी पोपटी मिरची घेतलेली आहे. अगदी तुमची हिरवी मिरची असेल तर एकच वापरा, कारण की हिरवी मिरची चांगली तिखट असते. आता मी टाकते कढीपत्ता, फ्रेश फ्रेश मस्त. आता ही कट केलेली केळी, केळी छान अशी परतवून घ्यायची आहे व्यवस्थित. थोडंसं मीठ टाकते चवीपुरता, अगदी थोडंसं टाकायचं आहे, केळ्यांमध्ये जास्त नाही टाकायचं. थोडीशी साखर, आणि आता ही वाफेवरती शिजवायची आहे. सहा ते सात मिनिटं लागतात वाफेवरती शिजायला या केळ्यांना. हे शेंगदाणे मी दरदडीत मिक्सरला फिरवून घेते. शेंगदाणे घेतलेले आहेत, यामध्ये मी दोन मिरच्या टाकते आणि ग्राइंड नाही करायचे, एकदम बारीक नाही करायचे. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, जे मिक्सरचं बटन आहे ना ते सरळ न फिरवता उलट फिरवायचं आहे, अशा प्रकारे असं फिरवायचं आहे. हे बघा, पुन्हा असं झालं, हे बघा दरदडीत झालेलं आहे ना, असंच पाहिजे आपल्याला. थोडंसं एकदा अजून फिरवते, परफेक्ट झालं असेल. हे बघा, हे बघा, तर परफेक्ट झालेलं आहे ना. एकदम बारीक पावडर नको आहे, जरा असे दाणे दाताखाली आले पाहिजे ते. तुम्हाला थोडीशी काळी मिरी आवडत असेल तर फ्लेवरसाठी तुम्ही असा थोडासा अगदी एक पिंच काळी मिरी टाकू शकता यामध्ये भाजीमध्ये. थोडंसं दोन ते तीन थेंब असा फक्त लिंबू पिळायचा, अगदी थोडासा. आता हे जे दडदडीत केलेले मिक्सरला फिरवलेले शेंगदाणे आहेत ते यामध्ये. नवरात्रोत्सव चालू आहे त्यामुळे काय आहे ना, उपवासाचे वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामध्ये ही कच्च्या केळ्याची भाजी तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला खूपच आवडणार आहे बघा. तर मंडळी, कच्च्या केळ्याची भाजी तर बनवून झालेली आहे. आता आपण बनवूया माझे फेवरेट काप. चला, अच्छा, कच्च्या केळ्यांचे काप कोणाला कोणाला आवडतात मला नक्की कमेंट करून सांगायचे आहेत बरं का, कारण की माझे तर खूपच फेवरेट आहेत. म्हणजे कच्च्या केळ्याचे काप असले ना, मग माझे नसले एक वेळेस तरीही चालतील बरं का, असं आहे माझं. त्याला मी आधी सोलून घेते छान केळ्यांना. तर चला मंडळी, आता पाहूया आपण केळ्याचे काप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. या या हो या. हे आहेत केळ्याचे काप, मस्त मी असे उभे कट करून घेतलेले आहेत, थोडेसे जाडसर आहेत, अगदी बारीक नाही घेतलेत बघा. हळद, घरगुती लाल तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ चवीप्रमाणे, लिंबू घ्यायचा आहे, तांदळाचं पीठ, रवा आणि तेल. आता हा जो घरगुती लाल तिखट मसाला आहे तर तो तुमच्या तुमच्या घरी जो कोणता मसाला असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. आणि लिंबाच्या ऐवजी कोणी कोणी कोकमा कोकम आगळ देखील वापरतं, कोणी कोणी चिंचेचा पाण्याचा वापर करतं, मी लिंबाचा वापर करत आहे. ठीक आहे, सो तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, चिंच चिंच असेल तर चिंच वापरू शकतात, कोकमाचा आगळ असेल तर ते वापरू शकता, त्यामुळे जर लिंबू असेल तर लिंबू वापरू शकता. प्रत्येक भागामध्ये बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर आमच्याकडे अशा पद्धतीने बनवतात, तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. या घरगुती लाल तिखट मसाला दोन चमचे, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू, थोडंसं चवीप्रमाणे मीठ, सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे.
आणि हे मिश्रण आहे ते आता आपण लावूया आपल्या केळ्याला. केळ्याचे जे काप करून ठेवले आहेत त्याला हे मिश्रण व्यवस्थित लावायचं आहे. कोणी कोणी चकत्या म्हणतं, हा केळ्याचे काप म्हणतं, कोणी कोणी केळ्याचे चकत्या म्हणतं. असं प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. आमच्याकडे कापच म्हणतात. आता एक अर्ध्या तासासाठी तरी ह्याला छान मस्त मॅरिनेट होऊ द्यायचे आहेत हे काप. मग चव बघा, एक नंबर चव लागते. आता फ्राय करायला घ्यायचं, अर्धा तास झालेला आहे. रवा घेते मी आणि थोडं तांदळाचं पीठ. म्हणजे जर तुमचा अर्धा वाटी रवा असेल तर पाव वाटी तांदळाचं पीठ घ्या. एकत्र मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तवा गरम असतानाच पटापट टाकायचे आहेत, म्हणजे जरा तेल गरम असलं पाहिजे का आपला जो मसाला असतो ना तो तव्याला खाली चिटकत नाही. क्या बात आहे, बघा किती छान मस्त केळ्याचे काप तयार केले आहेत. केळ्याची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. या भजीसाठी म्हणजे बेसन हे हवंच, म्हणून मी आता घेतलेलं आहे बेसन, घरगुती लाल तिखट मसाला, हळद, धणेपूड, जिरेपूड, मीठ चवीप्रमाणे, ओवा घेतलेला आहे आणि केळ्याचे काप आणि तळण्यासाठी तेल. एवढं तेल नाही, जास्त तेल लागणार आहे बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल रंजिता तळण्यासाठी एवढंच तेल, तर नाही, तेल जास्त लागणार आहे, परत मी घेणार आहे नंतर. दोन चमचे घरगुती लाल तिखट मसाला, हळद, धणेपूड, जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ, ओवा आणि मी हा खाण्याचा सोडा टाकते, अगदी एकच चिमटी. हे बघा, आता हे मिश्रण एकत्र केलेलं आहे. आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी टाकते, बॅटर बनवते हे मी भजीचा आपल्या. सोडा नाही टाकला तरीही चालेल बरं का, म्हणजे आपण ना मोहनचाही वापर करू शकतो, त्याच्याने पण मस्त छान भज्या कुरकुरीत होतात. तर माझ्याकडे होता म्हणून मी टाकला आपला थोडासा.
बोंबीलचा हात, बोंबीलचा तर हात नाही आहे.
काय नाहीये हाद, काय खाते तू?
हात काटा काटा. बोंबील.
केळ्या केळ्याचे काप आहेत ते चाप्टर.
हम्म.
हम्म, कशा आहेत सोनू?
मस्त.
आणि वेफर्स? म्हणजे कढई छोटी आहे ना, पण कसं छोट्या कढईमध्ये तेल नाही वाया जात जास्त, ती बरी पडते, त्याच्यामुळे मी छोटीच कढई वापरते. जास्त बनवायचं असेल तर मोठी कढई, कमी बनवायचं असेल तर छोटी कढई.
केळ्याची भजी तयार झालेली आहे. मंडळी, महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ हा शिखरण आहे आणि हा ऑलमोस्ट मला असं वाटतं की बऱ्याच जणांना आवडतोच आवडतो आणि लवकरात लवकर तयार होतो आणि अगदी सोपी पद्धत आहे ही शिखरण बनवण्याची. तर चला आज आपण बघूया की हे शिखरण कसं बनवतात. अगदी सोपं आहे बरं का. चला हो या माझ्यासोबत किचनमध्ये. म्हणजे तुमच्याकडे काहीच नसेल आणि तुम्हाला काहीतरी गोडधोड बनवायचं आहे, पटकन चुटकियों में तयार. या, हे बघा, मी पिकलेली केळी घेतलेली आहेत. ही मी आधी छान सोलून घेते. आता हे ह्याचे केळ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. दूध टाकलेलं आहे, हे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. आणि पारंपरिक पदार्थ तर आहेच, पण शिखरण हा पौष्टिक असतं बरं का, कारण दूध आणि केळं असे दोन्ही पदार्थ आपल्या पोटात जातात. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचा वापर करू शकता. जास्त गोड हवा असेल तर अजून जास्त टाका, कमी गोड हवा असेल तर कमी साखरेचा वापर करा. आता मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आता हे तयार झालेलं आहे आपलं शिखरण. हे बघा, हे तयार झालं ना शिखरण. शिखरणामध्ये मी टाकते दुधावरची साय. हे असं जे साईचं शिखरण असतं ना, हे मला खूप आवडतं. म्हणजे माझी आई जेव्हा शिखरण बनवायची तेव्हा मी तिला सांगायची, आई साय पण दे ना त्याच्यावर जराशी, खूपच चविष्ट लागेल. ओ हो, क्या बात आहे, शिखरण तयार झालेलं आहे. तर हे शिखरण कुणाला कुणाला आवडतं हे कमेंट करून सांगा. आणि मी आता मस्त छान चव करते. आणि येस, पुढची रेसिपी कोणती बघायची हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका.
आज बघा माझ्या मम्मीने काय काय बनवलंय. माझ्या मते फाईव्ह बनाना फूड आयटम्स आहेत. Five one two three four five.
काय काय सांग बरं त्याच्यात?
मला हे तर कळलं, हे बनाना चिप्स आहेत. हे कुठली तरी भजी आहे बनानाची वाटतं. हे भाजी आहे वाटतं.
येस, ही बनानाची भाजी आहे आणि हे बनानाचे काप आहेत, केळ्याचे काप. हे सगळ्यांना खूप आवडतात.
मी हे
आणि हे आहे शिखरण. तुला हे गाणं माहिती आहे ना, झुक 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 अगिन गाडी, मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिखरण.
हां प्रथा बघते पोळी शिकरण. तर ते हे खातात शिकरण पोळी बरोबर.
हा, हे शिखरण आहे ते.
मी सगळ्यांना टेन आउट ऑफ मार्क्स देणार.
आता तू टेस्ट कर पहिले, वेफर्स कसे लागले ते सांग.
Nine point five ten out of ten.
आता केळ्याचे काप.
मस्त.
आई आणि ओवीचे बाबा गेलेले आहेत गावामध्ये, कारण की आमच्या इकडे देवीचा उत्सव असतो, मग आरतीसाठी गेलेले आहेत.
इलेवन.
इलेवन. केळ्याचे काप तर सगळ्यांचेच फेवरेट असतात आणि I am sure की तुमचे देखील केळ्याचे काप हे फेवरेट असते. नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येकाची कदाचित बनवण्याची पद्धत वेगळी असेल तुमच्याकडे, पण काप तर फेवरेट असतात बाबा. आता थोड्या वेळानंतर आजी येईल. थोडीशी भाजी टेस्ट कर ना.
नाही
आणि शिखरण?
नाही,
शिखरण नाही, पण मी टेस्ट करते शिखरण, कारण की शिखरण माझं फेवरेट आहे.
मला हे आणि हे खूप आवडलं.
तर आमची आजची नवरात्री स्पेशल केळ्याचे पाच प्रकारचे पदार्थ कसे वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील नक्कीच बनवा, आवडतील तुम्हाला पण. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then Ovi, bye.
bye.
आम्ही संपवतो आता पटापट सगळे पदार्थ.